पुण्याला मंत्रिपद मिळणार असल्याची चर्चा चालू झालेली आहे. पुणेकरांमध्ये सध्या आनंदाचं वातावरण आहे, कारण पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ यांना चक्क मंत्रिपदासाठी फोन येऊन गेल्याची चर्चा जी आहे ती समोर येते आणि त्याचमुळे सध्या पुणेकरांमध्ये खूप आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. सर्वच भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा मग मुरलीधर मोहोळ यांचे कार्यकर्ते असतील, सगळ्यांमध्येच खूप आनंदाचं वातावरण आहे. आता मी कोथरूड परिसरामध्ये आहे, इथल्या नागरिकांचं काय म्हणणं आहे, त्यांना काय वाटतंय, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी पाहिलं तर बरेच नागरिक दिसत आहेत आपल्याला, त्यांच्याशी सुद्धा बोलूयात. काका, काय वाटतंय तुम्हाला, कोथरूडचे रहिवासी आहात तुम्ही, कोथरूडकरांच्या इथल्या उमेदवाराला मंत्रिपद मिळालं तर कसं वाटेल?
अभिमानास्पद आहे आमच्यासाठी ते. कोथरूडचा माणूस शेवटी आता दिल्लीत गेलेला आहे आणि प्लस मंत्रीपद पण आहे पहिल्या ह्याच्यामध्ये, चांगली गोष्ट आहे. आणि अण्णांना आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
अजून मंत्रिपद कन्फर्म झालं नाहीये, मात्र पुणेकर म्हणून या गोष्टीचा आनंद किती आहे?
होईल होईल कन्फर्म होईल, कन्फर्म. खूप खूप आनंद आहे. आम्ही लोकल इथलेच आहोत आणि अण्णा पण इथले, काय अडचण नाही.
काय वाटतंय काका तुम्हाला, मंत्रिपदासाठी फोन येऊन गेलेला आहे मुरलीधर मोहोळ यांना, मिळावं का मंत्रिपद पुण्याला?
मिळायला पाहिजे. आमच्या कोथरूडवाले आहेत, त्यांना मंत्रिपद मिळायलाच पाहिजे आणि त्यांनी काम बी चांगलं केलं आहे.
तुम्हाला काय वाटतंय, काय भावना आहेत आता?
पुणे शहराचा विकास होण्यासाठी जो काही राहिलेला विकास आहे त्याच्यासाठी सातत्याने भारतीय जनता पार्टी आता बरेच वर्ष काम करत आहे. मुरली अण्णांचं काम म्हणजे स्थायी समिती अध्यक्ष आणि त्यानंतर चार वर्ष महापौर याच्या माध्यमातून त्यांनी बरेच काही विकास कामांमध्ये सहकार्य दिलेलं आहे आणि या पुण्याच्या विकासामध्ये भारतीय जनता पार्टीचा फार मोठ्या प्रमाणात वाटा आहे. आणि जर पुण्याला मंत्रिपद मिळालं तर अतिशय चांगलं होईल आणि पुण्याचा विकास होण्यासाठी त्यासाठी मदत होईल. त्यामुळं आम्ही कायम त्यांच्यासोबतच असू. धन्यवाद.
नक्कीच पुणेकरांमध्ये खूप आनंदाचं वातावरण इथं दिसतंय आपल्याला, की सगळ्यांनाच असं वाटतंय की मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद मिळावं. या ठिकाणी आपण आता सध्या कोथरूडमध्ये उभे आहोत, कोथरूडच्या आणखीन काही नागरिकांशी सुद्धा बातचीत करणार आहोत. काय वाटतंय, मुरलीधर मोहोळ यांना फोन येऊन गेलाय मंत्रिपदासाठी, अशी चर्चा चालू आहे, आनंद वाटतोय का एक पुणेकर म्हणून?
पुणे करून म्हणून म्हणून तर आनंद आहेच, पण जे आता मागच्या पाच वर्षात जी कामं राहिली होती त्या त्याच्यामुळं अण्णा मंत्री झाल्यामुळं ते बरीचशी कामं पूर्ण होतील आता या काळात पुढच्या पाच वर्षात. आणि त्याच्यामुळं अण्णा मंत्री झाल्यामुळं पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात एक चांगलं वातावरण.
पुण्याला खरं तर बऱ्याच वर्षात परत एकदा मंत्रिपद मिळालं नव्हतं, आता पुन्हा एकदा मंत्रिपद मिळालं तर पुणेकरांच्या दृष्टिकोनातून ही किती चांगली गोष्ट असेल असं वाटतं?
हां, तर मग जावडेकर साहेब होतेच ह्याच्या आधी मंत्री, त्याच्यानंतर आता अण्णाच असतील दोन नंबरला.
जावडेकरांच्या नंतर अ, अण्णांना मंत्रिपद भेटते आणि पुण्याचं जे डेव्हलपमेंट चालू आहे त्या निमित्ताने अ, म्हणजे अण्णांना मंत्रिपद मिळाल्यानंतर पुण्याचं डेव्हलपमेंट खूप वाढेल, म्हणजे पुण्याच्या आजूबाजू वाढते पुणे शहर. तर अण्णांना मंत्रिपद मिळाल्यानंतर त्याचा अ, त्या कामांना मदत मिळेल, गती मिळेल.
गती मिळेल.
कोणतं मंत्रिपद मिळावं असं काही इच्छा आहे का पुणेकर म्हणून?
नाही, आता ते जे केंद्र ठरवेल त्या पद्धतीने मंत्रिपद मिळेल असा मिळावं ही आमची इच्छा आहे.
पण मिळावं काका, पुण्याला मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे आता, काय वाटतंय मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद मिळायला हवं का?
हवं तर नक्कीच हवं आहे, कारण ते आमच्या अगदी किती वर्षापासून ॲटलिस्ट कोथरूडसाठी तर खूपच चांगलं हे करतायत ते.
काय फायदा होईल मंत्रिपद मिळालं तर?
कन्स्ट्रक्शनमध्ये होईल चांगलं, प्लॅनिंग चांगलं होईल, इथलं पाण्याचं महत्त्वाचं प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
तुम्हाला काय वाटतंय मंत्रिपद मिळावं का?
हो, मिळालं पाहिजे होतं.
आनंद होईल का पुणेकर म्हणून?
हो, आणि आनंद होतो आनंद.
मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद मिळण्याची चर्चा चालू आहे सध्या.
अ, मंत्रिपद तर भेटायलाच पाहिजे तसं पाहिलं तर, कारण की त्यांचं महापौर असताना भरपूर असं कोथरूड सोडा इतरही ठिकाणी अ, म्हणजे सगळी काही कामं चांगली चालू आहेत आणि एक अ, सक्षम नेता म्हणून पुण्याला गरज आहे अण्णांची. आणि अ, दुसरं सांगायचं म्हटलं तर आता खासदार तर ते होणारच होते. मी त्यांच्या कार्यकर्त्याला पण एक शब्द दिला होता, म्हटलं शंभर टक्के अण्णा खासदार होणार आहेत आणि ते झालेले आहेत आणि त्याला मंत्रिपद पण भेटावं ही माझी इच्छा आहे.
पुणेकर म्हणून आनंद होईल का या गोष्टीचा?
आनंदाचे त्याशिवाय का.
त्यांना उमेदवारी मंत्रिपद मिळण्याची आता शक्यता आहे आणि कन्फर्मच झालेलं आहे. थोडक्यात काय वाटतंय पुणेकर म्हणून? एक
पुणेकर म्हणून एक वाटतं तर एक अभिमानाची गोष्ट आहे की मुरली अण्णांना मंत्रिपद मिळेल आणि ह्याच्यामध्ये पुणेकरांचा अभिमान तर आहेच आणि पुण्याचे एक डेव्हलपमेंट होईल, म्हणजे अजून विस्तार वाढेल, हळूहळू आधुनिकता येईल.
बऱ्याच वर्षांनी पुण्याला मंत्रिपद मिळेल, आनंद किती आहे या गोष्टीचा?
आनंद म्हणजे भरपूर आनंद झालाय, खरं सांगायचं तर इतका आनंद झालाय.
पहिल्याच टर्म मध्ये खासदार झाले होते, लगेच मंत्रिपद मिळतंय.
हो हो, बरोबर आहे.
नक्कीच आपण बघतोय की पुणेकरांमध्ये सध्या खूप आनंदाचं वातावरण पाहायला मिळतंय. पुण्याच्या कोथरूड परिसरामध्ये असेल किंवा मग इतर सगळ्याच परिसरामध्ये कोथरूड हा विशेषतः मुरलीधर मोहोळ यांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळे तिथल्या नागरिकांना असेल किंवा पुणेकरांच्या सगळ्याच पुणेकरांना आता खूप आनंद होतोय. मुरलीधर मोहोळ हे जवळपास दीड लाखाच्या मताधिक्याने निवडून आले होते आणि मंत्रिपदासाठी त्यांचं नाव सध्या चर्चेत आहे, जवळपास कन्फर्मच झालेलं आहे. त्यामुळे पुण्याला पुन्हा एकदा खूप मोठं मंत्रिपद मिळणार आहे याचा आनंद सध्या पुण्यामध्ये साजरा केला जातोय. राजरत्न जोंधळेसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद मिळणार आहे. पुण्याचे नवनिर्वाचित खासदार आहेत मुरलीधर मोहोळ आणि त्यांना आता मंत्रिपद मिळणार आहे. सकाळीच त्यांना मंत्रिपदासाठीचा फोन येऊन गेला होता आणि त्यानंतर आता त्यांचं मंत्रिपद जे आहे ते कन्फर्म होताना पाहायला मिळत आहे. त्याचाच आनंद सध्या पुण्याचं त्यांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयात बघायला मिळतोय. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते आहेत, सगळ्यांचा खूप जल्लोष चाललेला आहे. अगदी काही वेळातच कार्यकर्त्यांनी हे कार्यालय पूर्ण सजवलेलं आहे आणि खूप जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी चालू असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी बरेच कार्यकर्ते आहेत, आपण सगळ्यांशीच बातचीत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. सगळ्या कार्यकर्त्यांचा उत्साह जो आहे तो पाहायला मिळतोय. खरं तर पहिल्याच टर्म मध्ये मुरलीधर मोहोळ हे खासदार झाले आणि त्यानंतर आता थेट आमदार सुद्धा झालेले आहेत. आपण त्यांच्या कार्यकर्त्यांशी बोलणार आहोत. दादा, काय वाटतंय, किती आनंद आहे सध्या?
निश्चितच आज सर्व आमच्यासारख्या सर्व अण्णांचे जवळचे नातेवाईक कार्यकर्ता असून यांना एक अभिमान वाटतो की गेल्या चार पाच महिने आम्ही ज्या पद्धतीने पुणे शहरामध्ये काम केलं, पक्ष संघटनेने काम केलं आणि या सर्व पक्ष संघटना असेल याला अण्णा निवडून आल्यानंतर पहिल्याच टर्म मध्ये अण्णांना मंत्रिपद या ठिकाणी मिळालं. हा सन्मान पुण्याचाच नव्हे तर निश्चितच अण्णा महाराष्ट्राचं नाव लौकिक दिल्लीत केल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला काय वाटतंय?
आज माझा सुद्धा आनंद गगनात मावत नाही, प्रत्येक कार्यकर्त्याचा आनंद गगनात मावत नाहीये. ही वेळच अशी आहे की मुरलीधर मोहोळांनी बूथ प्रमुख ते मंत्रीपद हा प्रवास थक्क करणारा प्रवास केलाय. कधीही पुण्या पुण्यासाठी कधीही त्यांनी काही मागितलं नाही, मिळत गेलं, कधी पदाची अपेक्षा ठेवली नाही, काम करत गेले, पक्ष बांधणी करत गेले, त्याचा आज मोदींनी हे फळ दिले. त्यामुळे प्रत्येक कार्यकर्ता आनंदित आहे आणि हा पुण्याचा विकास मुरलीधर मोहोळांमार्फत होणार आहे यात शंका नाही. आणि हा जल्लोष असाच सुरू राहणार आहे, असाच आनंद आम्ही उत्साह इथून पुढच्या काळात करणार आहेत आणि पक्षासाठी आणि देशासाठी काम करत राहणार आहोत, त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहोत.
नक्कीच या ठिकाणी पेढे वाटले जातात, फोटो सुद्धा काढले जातात. कार्यालयाबरोबर मुरलीधर अण्णा यांचे कट्टावेज आहेत. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी कार्यकर्ते दिसतात. काय सांगाल, भावना काय आहे? पहिल्याच टर्म मध्ये मंत्रीपद मिळते.
आज गणेशोत्सव मंडळाचा कार्यकर्ता, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता, तीस वर्ष सक्रिय भाजपचं काम करणारा कार्यकर्ता पुणे शहराचा मंत्री झालेला आहे. तर सर्वप्रथम नरेंद्र मोदींचे, devendrafadnavis चंद्रकांत दादांचे आभार मानतो आम्ही. सर्वांसाठी आज अत्यंत आनंदाचा क्षण आहे. एक पुण्याच्या ज्या समस्या ज्या ज्याला जाणकार आहेत ते नरेंद्र मोदींनी हेरून त्यांना मंत्रिपद दिलेलं आहे, त्याबद्दल अत्यंत आनंद आहे.
आपण बघतोय या ठिकाणी खूप कार्यकर्ते आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात हा सगळा आनंद या ठिकाणी कार्यकर्त्यांचा असल्याचं पाहायला मिळतोय. कार्यकर्त्यांचे घोषणाबाजी चालू आहे, पेढे वाटले जात आहेत, फटाके फोडले जात आहेत आणि खूप जोरदार असा हा आनंद सगळा साजरा केला जातोय. तर मंत्रिपदाची शपथ जी आहे ते आज संध्याकाळी सहा वाजल्याच्या आसपास मंत्रिपदाची शपथ पंतप्रधान narendramodi घेणार आहेत आणि त्यानंतर या सगळ्या मंत्र्यांना आता फोन येऊन गेलेले आहेत मंत्रिपदासाठी, त्या सगळ्यांच्या सुद्धा शपथविधी जो आहे तो आजच पार पडणार असल्याची माहिती सध्या समोर येते.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.